मित्रांनो, आज आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. नेताजींचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक येथे झाला. त्यांच्या आईचे नाव प्रभावती आणि वडील जानकीनाथ बोस होय. नेताजी सुभाषचंद्र म्हणजे मूर्तिमंत त्याग, साहस, शौर्य यांचे प्रतीक. वडिलांच्या इच्छेनुसार BA नंतर ICS बनण्यासाठी नेताजी इंग्लंडला गेले. शिक्षण घेऊन नोकरी मिळवून ते भारतात परतले. पण जे सरकार जालियनवाला बागेतील हत्याकांड क्रूरतेने करू शकते त्या सरकारचा अधिकारी होऊन स्वदेश बांधवांचा मी शत्रू होणार नाही असा विचार करून त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात उतरले. गुरु चित्तरंजन दास, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विचारांनी ते प्रभावित झाले. सावरकरांनी सुभाषचंद्रांना देशाबाहेर जाऊन स्वातंत्र्यासाठी सशस्त्र लढा करा असा सल्ला दिला आणि तो त्यांनी अंमलात आणला. कलकत्त्याला इंग्रजांच्या नजरकैदेत असताना वेषांतर करून झियाउद्दीन पठाण बनून अफगाण, इराण, रशियामार्गे लपत छपत ते बर्लिनला आले. जर्मनी, जपान या देशांनी जे भारतीय सैनिक पकडले होते त्यांचीच आझाद हिंद सेना रास बिहारी बोस यांनी स्थापन केली होती. तिच्या संचालन प्रसंगी सुभाषचंद्रांनी सैनिकांना म्हटले, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." नेताजी सुभाषचंद्रांनी झाशीच्या राणीच्या नावाची स्त्रियांची एक पलटण तयार केली होती. आझाद हिंद फौजेसाठी सिंगापूर, इंडोनेशिया, ब्रह्मदेश इत्यादी देशातील भारतीय व्यापारी व इतरांनीही सुभाषचंद्रांवर पैशांचा पाऊस पडला. एका म्हाताऱ्या मातेने वीरमरण पत्करलेल्या आपल्या मुलाच्या फोटोची सोन्याची फ्रेम दिली. त्याचप्रमाणे स्त्रियांनी सुद्धा आपल्याजवळ असलेले आपले दागदागिने दिले. भारताच्या पूर्व सीमेवरून प्रवेश करून भारताला मुक्त करायचे असे त्यांनी ठरवले आणि जय हिंद, चलो दिल्ली अशी घोषणा आपल्याला दिली. मोरांग येथे स्वतंत्र भारताचा ध्वज फडकावला. जपानने अंदमान, निकोबार ही जिंकलेली बेटे परत दिली, पण जर्मनी व जपान राष्ट्रे पराभूत झाल्याने आझाद हिंद सेनेलाही माघार घ्यावी लागली. नेताजींचा नाईलाज होऊन ते विमानाने टोकियोला जायला निघाले. त्याच विमान अपघातामुळे 18 ऑगस्ट 1945ला ते दगावले. अशा या थोर नेत्यांच्या कर्तृत्वाने आणि आझाद हिंद सेनेच्या कामगिरीने भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासातील पाने सोनेरी झालेली आहेत. या महान स्वातंत्र्य सेनानींना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.